नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. महाराष्ट्रातली निवडणूक म्हणजे मतदानाची सगळी प्रक्रिया संपलेली आहे आणि निकालाची वाट आहे. मधल्या काळामध्ये फुकट काहीतरी वक्तव्य करायचे आणि फालतू वाद ओढून घ्यायची ही नसती हौस आता महाविकास आघाडीला झालेली आहे असं दिसतं आहे. जर जसं एखाद्याला उबळ आलेली असते आणि राहवत नाही, त्याला ती ओकारी तोंडातून बाहेर पडतीच, तशातला तो प्रकार. Sanjay Raut ज्या पद्धतीची वक्तव्य करतात, खरं तर त्याची तशा अर्थाने दखल घ्यायची गरज नाही, पण त्यांनी आता जे केलेलं वक्तव्य मोठं गंमतशीर, उलट ह्याच्यामधून ह्या सगळ्यांची म्हणजे काय म्हणता येईल त्याला, ह्यांची जी मानसिकता आहे आणि एकूण निवडणूक ह्यांनी कशा पद्धतीने लढवली ते तुमच्या लक्षात येईल. आता ह्याच्यात त्यांनी जे म्हणलेलं आहे की नितीन गडकरी सारखा ज्येष्ठ नेता, नितीन गडकरी सारखा नेता की ज्याची एक विकास पुरुष नावाची प्रतिमा अगदी विरोधकातही तयार झालेली आहे. ज्या ठिकाणी विरोधी पक्षांची सरकार आहेत त्याही ठिकाणच्या त्यांच्या विकासाच्या प्रकल्पांच्यासाठी म्हणून आम्ही गडकरींना कसं भेटलो आणि गडकरीला भेटल्याच्या नंतर आमच्या राज्यातले हे प्रकल्प कसे मार्गी लागले या मुलाखती विरोधी पक्षांच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. अगदी विरोधी पक्षाचे खासदार असलेले ह्या छत्रपती संभाजीनगरची इम्तियाज जलील सुद्धा नितीन गडकरींची स्तुती करायला मागे पाहत नाहीत, कारण की ह्या सगळ्यांचं एक प्रतिमा सगळ्यांमध्ये अशी तयार झालेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पक्ष भरायला बाजूला कुठलाही, की त्यांनी केलेली विकास कामं प्रत्यक्ष दृष्टीपथात दिसत आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याचा विचार गांभीर्यानं झाला पाहिजे की त्यांनी जे मॉडेल उभं केलं की ते प्रत्यक्ष रस्ता जेव्हा बांधलेला असतो त्या ठिकाणची टोल वसुलीतून त्याचा खर्च निघतो आणि पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप म्हणजे शासन आहे आणि कंपन्या आहेत आणि लोकांनी दिलेला कर आहे, या सगळ्यातून विकास कामं कशी उभे राहतात, असं एक अतिशय अप्रतिम असं प्रारूप प्रत्यक्ष मॉडेल समोर उभं करून ते यशस्वीरित्या पूर्ण करून दाखवलं, राबवून दाखवलं. अशा नितीन गडकरींना ज्याच्या ज्याला बाहेर सुद्धा इतकी मोठी मान्यता आहे, आपलाच पक्ष पाडायला कशाला बसेल? आणि जर पाडायचं होतं ना तिकीटच दिलं नसतं. म्हणजे इतकी साधी, म्हणजे त्यासाठी आम्ही वारंवार असा मुद्दा मांडतो की काही फार अभ्यास करायची गरज नाही, काही फार तुम्ही मोठे सेफोलॉजिस्ट, आकडे तज्ज्ञ आहेत, राजकारणाचा अभ्यास आहे, काहीच गरज नाही. साध्या शेंबड्या पोराला कळतं की जर तुमच्या पक्षातला इतका मोठा नेता आहे, त्याची एक अशी प्रतिमा आहे, तो राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेला आहे आणि जर अंतर्गत राजकारणाच्या नावाखाली म्हणून त्याला तुम्हाला निवडून येऊ द्यायचं नव्हतं तर त्याचं तिकीट कापलं असतं, वेगळे काहीतरी कारण सांगून. पण त्याला तिकीट दिलेलं आहे, तो निवडणुकीला उभं आहे, महाराष्ट्रामधला तो एक ज्येष्ठ नेता आहे, म्हणजे देशातला त्याच्या पक्षाचा आहेच आहे, त्याची एक प्रतिमा तयार झालेली आहे आणि तुम्ही <laughs> बिनधास्त असं सांगता की नितीन गडकरी यांना पाडायला मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस कसे टपलेले होते म्हणून बसलेले होते म्हणून.
अजून एक हसायची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगतो, हे वारंवार कसं हे करतात, याच नितीन गडकरींच्या विरोधामध्ये हे जे बोलभांड अध्यक्ष आहेत काँग्रेसचे, ते एक काळ भाजपमध्ये होते. नाना पटोले हे यांनी नितीन गडकरींच्या विरोधात निवडणूक लढवली होती मागची लोकसभेची. यांनी अशा वल्गना केलेल्या होत्या की ही निवडणूक मी कशी जिंकणार, नितीन गडकरींच्या विरोधात नाराजी कशी आहे, जातीची समीकरणं मागे मांडल्या गेली होती. आपल्याकडचे या मी जिथून व्हिडिओ करतोय त्या मराठवाड्यातले चहा बिस्कुट पत्रकार त्यांनी भाड्यानं तिथं नेले आणि त्यांचे वक्तव्य आहेत, व्हिडिओ आहेत त्यांचे, की कुठल्या परिस्थितीमध्ये नितीन गडकरी कसे हारणार आणि जातीचे वगैरे असे गणित मांडून सगळं चित्र उभं केलं होतं. त्यांचं वक्तव्य असं होतं नाना पटोले यांचं की ही जर निवडणूक मी हारलो तर मी राजकारण सोडून देईन. काय झालं तुमचं सगळ्यांना माहिती आहे. पुढं निवडणूक ते हारले, नंतर परत विधानसभेसाठी उभं राहिले, नशीब विधानसभेला निवडून आले, विधानसभा विधान विधिमंडळाचे ते अध्यक्ष बनले विधानसभेचे. पण नंतर काही पुढं झालं नाही, त्यांनी राजीनामा दिला, त्यांचं मंत्रिपद हुकलं, सरकार कोसळलं, सगळं पुढं माहिती आहे. तुम्ही दोन हजार एकोणीसला याच पद्धतीनं याच गडकरींच्या विरोधामध्ये प्रचार केलेला होता, याच गडकरींच्या विरोधामध्ये तुम्ही स्वतः निवडणूक लढवून आपण जिंकून कसे ते दावे केले होते. आपण नाही जिंकलो तर राजकारण सोडून दिलं असं म्हणलं होतं, आणि हे सगळं सोडून देऊन आता परत पुन्हा त्याच पद्धतीचे तुम्ही दावे करायला लागला. आम्ही जे काल म्हण वापरली तसं कोडग्या कोडग्या लाज नाही, कालचं बोलणं आज नाही. काल तुम्ही काय बोलत होते दोन हजार एकोणीसला, तुम्ही सगळ्यांनी मिळून काय नॅरेटिव्ह मांडलेलं होतं ना, आज तुम्ही परत तेच बोलायला, त्याला आधार काय? नितीन गडकरींचा पराभव होण्यासाठी यांनी प्रयत्न केले, याचे पुरावे सांगा ना काय ते. वारंवार हे समोर येतं आहे की हे काहीच म्हणजे ज्याला कुठलाही आधार नाही. आज तो पक्ष केंद्रामध्ये सत्तेत आहे, जवळजवळ सगळे अंदाज असं सांगतायत की त्यांची सत्ता कमी जास्त जागा होतील याच्यावरती वाद आहेत, पण भाजपची सत्ता येईल याच्यावरती काही कोणाला वाद नाहीये, संशय नाहीये. मग अशा वेळी जिथे एकेका जागेचं त्यांना पडलेले ते आपलाच इतका मोठा उमेदवार पाडण्याचं बरं कारण काय त्याच्या मागचं नेमकं? या या कारणामुळे भाजपनी आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता ही तिसरी निवडणूक आहे सलग दोन विधानसभेच्या निवडणुका झाल्यात. झालेल्या सगळ्या चार निवडणुकांमध्ये कायमस्वरूपी पहिला क्रमांक मिळवलेला आहे. सगळ्यात जास्त संख्येचा असलेला हा पक्ष राहिलेला आहे. अगदी आत्ताच्या निवडणुकीची तर अशी परिस्थिती आहे की एकूण भाजप जागा लढवत आहे अठ्ठावीस अठ्ठेचाळीस पैकी, आणि हे जे मूळचे सत्ताधारी होते इथले काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले, शरद पवार आणि काँग्रेसचा, या दोघांनी मिळून दहा आणि त्यांचे सतरा सत्तावीस, म्हणजे भाजप इतक्या जागा सुद्धा जे काँग्रेसवाले आणि राष्ट्रवादीवाले शरद पवार गटवाले लढवत नाहीये, जिंकणं सोडा. आणि ते दावा काय करायला लागले की भाजप मध्ये अंतर्गतरित्या कसं राजकारण चालू आहे आणि ते कसं पाळायला बसले. म्हणजे एक तर सगळ्यात पहिले यांनी नॅरेशन सेट केलं, नॅरेटिव्ह सेट केलेलं होतं की मोदींना आणि संघाचं कसं भांडण आहे, मोदींना कसा विरोध आहे आणि भाजपचं बहुमत कसं घटणार आहे किंवा बहुमत मिळणार नाही, काही जागा कमी पडतील आणि मग तडजोडीचा उमेदवार म्हणून दुसरं नाव पुढं करतील. म्हणजे एक तर पहिले भाजपचा पराभव होती होईल म्हणून यांनी देव पाण्यात घातले, तो काही होताना दिसत नाही. आता पुढचं चालू केलं की मोदी पंतप्रधान होणार नाही आणि त्याच्यातच एक भाग म्हणून आता काय चालू केलेलं आहे, नितीन गडकरींनी त्यांना पाडायला कसं बसलेले आहेत, किंवा मागे एकदा उद्धव ठाकरेंनी बोललेले होते, तुम्ही आमच्या पक्षामध्ये या, आमच्याकडून या, आम्ही तुम्हाला पंतप्रधान पदाचा उमेदवार करू. अरे काय हसायची गोष्ट आहे तुमचे, म्हणजे काय ते मला निळू फुलेच्या चित्रपटातला संवाद फार आवडतो आणि आठवतो नेहमी. मास्तर तुम्ही बोलता किती, तुमचा पगार किती, अरे तुम्ही जागा लढवता किती. शिवसेना उद्धव ठाकरे गट संपूर्ण भारतात मिळून म्हणजे महाराष्ट्रातल्या एकवीस जागा लढतंय. एकवीस जागा लढणारा पक्ष, ज्या पक्षाच्या सध्या देशाच्या संसदेमध्ये तीनशे तीन जागा निवडून आले आहेत, त्यांचे खासदार आहेत, तुमचे अठरा आहेत, त्याच्यातले तेरा गेले ती गोष्ट वेगळी, म्हणजे पाच खासदार <laughs> असलेला नेता उद्धव ठाकरे आणि तीनशे तीन खासदार असलेल्या पक्षाच्या नेत्याला नितीन गडकरींना सांगतोय की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पंतप्रधान पद देऊ. आता ह्यांनी हाच खेळ राष्ट्रपती निवडणुकीत करून पाहिला होता. यशवंत सिन्हा जे की काँग भाजपमधले मोठे नेते होते, असेच ते मोदीवर टीका करत बाहेर पडले. या सगळ्यांना काहीतरी चला आपल्याला कोणीतरी सापडलं, त्यांच्या मागं सगळ्यांनी आपलं बळ उभं केलं. राष्ट्रपती निवडणुकीच्या वेळेसच या लोकांनी बोंब केली होती की मोदींचा कसा पराभव होणार आहे. मग खरं तर यांच्या हातामध्ये हे होतं की तुम्ही या पद्धतीने एक जरी उमेदवार निवडून आणला असता तर तो संदेश लोकांमध्ये गेला असता आणि त्यांचा पराभव झाला. किंवा ते पण मी तुम्हाला उदाहरण सांगतो, यशवंत सिन्हा जेव्हा त्या निमित्तानं सगळीकडे बैठका घेत होते तेव्हा ह्या सगळ्यांनी जी बोंब केली होती जशा पद्धतीची, आणि भाजपमधला सुद्धा अंतर्गत विरोध कसा आहे मोदींना आणि त्यांना, आणि त्या सगळ्यांना पाठिंबा मिळून यशवंत सिन्हा कसे निवडून येतील, त्यांचं काय झालं सगळ्यांना माहिती आहे. ते कमी पडलं म्हणून की काय, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हाच प्रकार घडला. मार्गारेट अल्वा या काँग्रेसच्या नेत्या शरद पवारांनी त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला होता आणि मोठे कौतुक केले होते. आणि ह्या सगळ्यांनी खरं तर खासदारांची संख्या आणि एकूण सगळं गणित हे इंडिया आघाडीच्या, तेव्हा युपीए होतं समजा, इंडिया आघाडी नाव अजून आलेलं नव्हतं, त्याच्या विरोधामध्येच होतं. पण ह्यांच्या म्हणजे दावे बघा किती मोठे मोठे होते ते. त्या मार्गारेट अल्वाचं जे ह्यांनी तेव्हा सगळं चित्र उभं केलेलं होतं उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी, प्रत्येक वेळी हे असं घडलेलं आहे. हे तोंडावरती आपटतात. अविश्वासाचा ठराव आणला दोन हजार अठरा मध्ये मोदी सरकारच्या विरोधात, तेव्हाही हे असंच घडलेलं होतं. चंद्रबाबू नायडूंनी पुढाकार घेतला होता आणि हे शिवसेनावाले तेव्हा बाहेर पडले होते सरकारमधून. म्हणजे हे वारंवार तोंडावरती आपटतात, वारंवार ह्यांनी केलेले दावे चूक ठरतात आणि परत हे काहीतरी नव्यानं बोलतात.
Sanjay Raut यांनी केलेलं जे वक्तव्य आहे की नितीन गडकरी यांचा पराभव करण्यासाठी मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस हेच कसे ह्यांनी कशाच काड्या केलेल्या आहेत, ह्यांनीच कसं काम केलेलं आहे, ह्याच्यामधून स्वतः प्रत्यक्ष महाविकास आघाडीचेच कशा सगळ्या आपल्या गावठी भाषेत सांगायचं बकऱ्या पांगलेल्या आहेत असं परिस्थिती दिसून येते. चार तारखेला तर आपल्याला कळेलच, पण ह्याच्यातून महाविकास आघाडीमध्ये कुठेही एक वाक्यता नाही. आणि हे सगळे वक्तव्य देत असताना ह्यांचे महान नेते बेस्ट सीएम भारत सोडून पळून गेलेले आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.